जय शिवराय मित्रांनो, मी Rohit Bare तुमचं नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण निघालो आहोत गावी आणि आज गावी का जातोय हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. चला तर सुरू करूया व्हिडिओला. आपण जर Rohit Bare youtube चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण आत्ता गावच्या पोस्ट ऑफिसमध्ये जाणार आहोत. आपण आता finally आपल्या पोस्ट ऑफिसमध्ये आलेलो आहोत आणि आपले पोस्ट पोस्टातले साहेब आता आपल्याला आपला काय देतात पाहूया आता.
तर हे रोहित रवींद्र बारे यांचं गुगलकडून गुगल adsenseचं काहीतरी आलेलं आहे, ते आपल्याला काही माहिती नाही, त्यांना बऱ्यापैकी माहिती असेल.
<laughs>
आपण फक्त त्यांना देण्याचा प्रयत्न करूया.
करूया, बरोबर.
हे घ्या तुमचं आणि आम्हाला सही करून द्या.
ओके. आपल्या सगळ्यांच्या प्रेमाने आशीर्वादाने मला आज youtube यूट्यूबकडून adsense पिन मिळालेला आहे. असंच प्रेम माझ्यावरती आप माझ्या youtube आपल्या youtube चॅनलवरती असंच प्रेम तुमचं सदैव राहू दे. हे सगळं फक्त आणि फक्त तुमच्यामुळे शक्य झालेलं आहे. आपण आता adsense पिन आलेला आहे आपला, तर आता त्यांच्या हस्ते आपण घेऊन आता निघूया. आपल्या पोस्टाचे प साहेबांनी आपल्याला adsense पिन दिलेला आहे. धन्यवाद. finally आपण आता गुगल adsense पिन घेऊन निघालो आहोत गावदेवीच्या मंदिरात, कारण तिच्या चरणाजवळ आपण ठेवून ते पुढे सगळं आता करणार आहोत. चला तर आपण आता निघूया गावदेवीच्या मंदिरात.
पिन आपण तिच्या चरणावरती adsense पिन ठेवून आज आपण पुढील वाटचालीस सुरुवात करत आहोत. चला तर तिच्या कृपेने खरंच माझ्यासाठी आज मोठा आनंदाचा दिवस आहे.
मला वाटलं यांनी ओळखली असेल यांच्या उतार हा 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 तिकडे रे, त्याला दाखव पहिला. अरे बाबा,
ज्याने मला youtube चालवायला शिकवलं, आज त्याच्या असेच आपण आज adsense पिनचं ओपनिंग करणार आहोत.
नाही,
प्लीज जरा माझे गुरु प्रणित खांडेकर <laughs> यांच्या हस्ते आज आपण adsense एक आनंद.
असेच भरपूर पैसे येऊ देत आजपासून.
<laughs> नक्कीच नक्कीच. finally आपण आता पिन youtube वाय टी स्टुडिओला टाकणार आहोत. आता
ओके, ओपनिंग बास, डायरेक्ट अपलोड.
ओपनिंग करून झालेली आहे.